नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण चऱ्होली बुद्रुक या ठिकाणी जे चारुंबा केसरीचा मानकरी गारे आणि कुऱ्हाडे जुगलबंदी, तर जोकाटामध्ये हा बैल होता आणि हा कांड्यावरती होता ना?
हा हा कांड्यावर होता.
तर एक म्हणजे जोकाटात एक कांड्यावरती, तर त्यांची जशी मुलाखत घेतली ते थोडक्यात आपण यांच्या दावणीला आलोय, थोडीफार चर्चा करू. दादा नमस्कार, पाहिला तुमचा परिचय करून द्या.
माझं नाव मयूर कोंडीराम कुराडे.
<clears throat> आता ह्याचं नाव वगैरे मी कुठून खरेदी केलेलं आहे काय?
याचं नाव चिलपर आहे.
हा,
हा पुसेगावच्या बोकडनं आम्ही खरेदी केला होता.
कधी खरेदी केलेली आहे काय?
खरेदी कमीत कमी आता एक 2-3 वर्ष झाले, 2
हां हां
2 वर्ष झाले असेल.
वर्ष झाले असेल.
हां हां हां. आता वय म्हणजे दातात जर सांगायचं झालं तर कसं आहे काय?
आता दुसरा आहे गोरा.
दुसराचे म्हणजे लईच बारीक असताना आणलाय माणूस तुम्ही.
हा हा,
त्यावेळेस किती महिन्याचा होता काय घेतला त्यावेळेस?
त्यावेळेस 6-7 महिन्याचा असेल.
तिकडे छकडीला पळत बिळत होता का म्हणजे डायरेक्ट आणला?
नाही नाही नाही, तिकडे छकडीला हा डायरेक्ट आणला होता आपण.
हां हां. आपल्याकडे आणल्यानंतर कांड्या वगैरे सुरुवात केली.
हा, कांड्यावरती वगैरे आपण पळवला, जरी असेल वगैरे घेतल्या, तिथून आपण त्याला कमीत कमी
हम्म. आता साधारण किती गाठ झाली त्याची काय?
साधारण आता जोकाटात तरी त्याची कमीत कमी नाही का एक 10-12 गाठ झाली असते.
हम्म. किती गाठ?
त्याच्या अगोदर कांड्यावरच पळत होता भरपूर दिवस.
हां, बारा किती गाठ झाल्या काय?
बाऱ्या आपल्या कमीत कमी
कांदे वाजते बरं.
कांड्यावर असताना
खरी परिस्थिती सांगा, कारण आता मी तुम्हाला एक सांगतो, ज्यावेळेस आमची चर्चा ज्यावेळेस चालली होती त्यावेळेस बाबा आता एवढे पैसे असून सुद्धा या क्षेत्रात तुम्हाला स्ट्रगल आहे, किंवा तुम्ही एवढी 15-15, 20-20 लाखाची बैल घेऊन जर त्याला बैल लागत नसेल किंवा बैल
खरी परिस्थिती म्हणजे खरी खरी परिस्थिती आहे ना.
हा बैल लागत नव्हता, देत नव्हते लोक.
लोक देत नाही, हा
चांगले बैल कोणी आजकाल देत नाही. बैल तर आपला पळत होता आजपर्यंत, बैलाला म्हणजे नाही का बैलाला बैल चांगला भेटला नाही.
हा मग तेच त्याच. हा,
आणि कार्तिक कोरडे परत काका यांनी नियोजन केलं, व्यवस्थित झालं. मग त्याच्यानंतर कार्तिक यांचं ते बोलणं झालं, बैलाला बैल चांगला भेटला.
आता स्ट्रगल काळ कसा होता काय सांगशाल? म्हणजे नाही का आता समजा तुम्ही म्हणताय 10-12 घाट पळाला पण बाऱ्या नाही झाल्या किंवा चांगली बैल भेटत नव्हती. आता त्याची जर व्हिडिओ जर पाहिली परवाच्या घाटातली तर एकदम शिस्त बैलाला एकदम टापोटाप पळणार आहे. एवढं बारीक वासरू घेऊन तो जर आज सेकंद तोड कार्यक्रम करू शकतोय, तरी पण त्याला आता जवळजवळ तुम्हाला वर्ष दीड वर्ष जर बैल भेटत नव्हती, तर याच्या मागची कारण वगैरे काय शोधली तुम्ही, काय सांगशाल?
कारण म्हणजे आता कसं असतं, लोक काय आता प्रत्येक वेळेस नाही का म्हणजे कोण कसं पिवळं मागतात, हे करतात ते करतात, कसं बैल आहे काय आहे नाही का.
हा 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 हा
तर मग आपला बैल पळतो आपल्याला माहिती होतं, पण लोक कसं असतं की नाही का बैल द्यायला कानकूच करतात थोडेफार.
हम्म हा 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 काय उत्तर म्हणजे नाही का, आता समजा तुम्ही एखाद्याकडे बैल मागितला तर काय उत्तर काय येतात लोकांची, काय सांगशाल?
तुमच्या बैलाची व्हिडिओ द्या आम्हाला, आम्हाला बघू द्या पहिलं कसं पळतोय कसं नाही, नाही का.
हा हा
त्याच्यानंतर मग म्हणणार नाही का हा नको, हा बैल देतो आम्ही तुम्हाला.
हे
एक नंबरचा कोण बैलच देत नाही बैलाला, असं होतं.
देत नाही. हा हा आता ज्यावेळेस त्या दिवशी आता समजा 11-11 झाली फायनलला, ट्रॅक्टरचा मान करीत होता, त्याच्यानंतर वातावरण काय बदल काय झाला काय सांग?
हा, त्याच्यानंतर बदल म्हणजे लय भरपूर बदल झाला. लय लोकांचे फोन यायला लागले, असं करू आपण तसं करू, इकडे बैल द्या आम्हाला, तिकडे बैल द्या.
हा हा
हे भरपूर लोक आता फोन करते ते नाही का, आपण असं धरू तसं धरू.
हा
पण आमचं आता आम्ही एका मातावर ठाम आहे, आम्ही हायच जुकाट ठेवणार आहे शेवटपर्यंत, जवळ आहे तवर.
हा हम्म, हम्म. म्हणजे जोपर्यंत बारी पडत नाही किंवा काही त्याच्यातून वेगळा हे होत नाही तोपर्यंत हे आहे जुकाट प्रेक्षकांना भेटायला.
हा, हे आहे जुकाट असं राहणार म्हणजे राहणार 100%.
हम्म, हम्म, हम्म. बाकी म्हणजे ना का त्याच्या पाळण्याचे वैशिष्ट्य असतील किंवा काय काय सांगशाल, स्वभाव गुण वगैरे काय त्याचे कसं काय?
स्वभाव त्याचा तसा रागीटच येतो, मी घरी पण रागीटच आहे, घाटात गेलो पण रागीट आहे.
हम्म. हा हा हा. झोपायला वगैरे कसं?
झुपायला वगैरे मी एकदम शांत आहे.
हा.
काय
<clears throat> बाकी पळणं वगैरे आता पळणं तर सगळ्यांनी पाहिले त्या दिवशी घाटात.
हा, पळणं तर पाहिलेलंच आहे.
हा, पण याच्या आधी एवढा प्रकार होता बैल कधी म्हणजे दिसला नाही.
दिसला नाही म्हणजे तर लोक कसं असतं कांड्यावर पळत होता ना.
हा
आता एवढ्याच आम्ही त्याला नाही का जोकाटात घेतलं, 10-12 घाट झाले, त्याच्या मागे पण कसे बैल भेटली नाही त्याला, त्याच्यामुळे कधी बैल चर्चेत आला नाही.
हा हा. हम्म, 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 हम्म,
जर बैल चांगले भेटले असती तर बैल चर्चेत राहिला असता.
हम्म. आता कांड्यावर कोणत्या कोणत्या म्हणजे मोठ्या बारी पुढे पळाला काय?
भरपूर PSI Lavubhau Satpute यांच्या बारीत पळालाय भरपूर, म्हणजे 4-5 जणांच्या ह्याच्यात चांगल्या चांगल्या बाऱ्यांमध्ये पळालेला आहे बैल.
हा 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 हा. म्हणजे एवढा म्हणजे नाही का चर्चेत असणाऱ्या वाऱ्या पुढे पळून सुद्धा म्हणजे त्याला पण स्ट्रगल करायला लागले म्हणाय चांगला बैल भेटायला नाही का?
हा
हम्म, हम्म. आता नवीन, आता मागाशी काका बोलताना बोलले का आमचा पण 2-3 वर्षाचाच नाद आहे, म्हणजे नवीनच आहे थोडक्यात तुम्ही.
हा, नवीनच नाद आहे.
तर मग कशी नाही का सुरुवात वगैरे कशी केली काय सांगायचं?
सुरत म्हणजे काकांनी पहिले नाही का, काका तर कधी मागे येत पण नव्हते गोठ्यावरती.
हा
काका पहिले त्यांचा बिझनेस आहे, टँकर वगैरे, त्याच्यामध्ये ते त्यांचं ते बघायचे.
हा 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 हा
ते काकांनी फक्त म्हणजे का ह्यांचे बंधू आहेत, ह्यांचं असं ठरलं म्हणजे सगळ्यांचं नाही का एक गोरा घेऊ आपण, असं तसं करू.
हम्म. हा
यांनी गोरा घेतला. मग तिथं पहिलं पलीकडे एक गोठा होता, त्या पलीकडच्या गोठ्यात यांनी सुरुवात केली, 1-2 वासरं घेतली.
हा हम्म, हम्म.
मग ते काय असंच पळून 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 काय माहिती हाताला लागली नाही वासरं, त्यांनी ती दिली, परत हे घ्यायचा तो घ्यायचा, म्हणजे अशी भरपूर वासरं आणली, भरपूर पळवली, त्यातली ही 2-4 वासरं म्हणजे लागली, असं झालं.
हा हा हा. आता याची खरेदी त्यावेळेस कितीची होती काय पैशात जर सांगायचं म्हणलं?
त्याची खरेदी 1 लाख, 1 लाखाची खरेदी याची खारा.
हा हा. म्हणजे खाराच घेतला तो.
हा,
हम्म. <clears throat> आता मला एक सांगा, खारा बैल तुम्ही घेताना समजा एवढी मोठी 1 लाख रुपयाची रक्कम त्यावेळेस म्हणजे 2-3 वर्ष म्हणजे मला वाटते बंदी उठल्याच्या नंतर म्हणजे लगेचच तुम्ही खरेदी केलेली, एवढी मोठी रक्कम द्यायची तर काय पाहिलं होतं त्याचं शरीर वगैरे जर पाहिलं तर म्हणजे नाही का असं नाजुकी किंवा एवढा काय म्हणतात एखादा फिट बैल कसा असतो तसा नाही, काय पाहिलं होतं का?
नाजूक म्हणजे आम्ही ज्या टायमिंगला बघायला गेलो बैल,
हा हा
आता सार्थक कुराडे होता, मी होतो, काका होते, मयूर होता.
हां. हम्म.
आम्ही जेव्हा गेलो तर त्याची परिस्थिती अशी होती, त्याला कोणीच घेतला नसता.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्याचं शरीर फक्त कात पातळ बघून घेतलेलं आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे एवढी पातळ कात आहे की विषयच नाही. त्याच्या गुडघ्याला गुडघे चिटकत होते.
हम्म, हम्म, हम्म.
फक्त अंगात तापटपणा जेवढा होता त्याच्यावर शरीराच्या कातीव त्याला घेतलेला आहे.
हम्म, हम्म,
त्याच्यानंतर त्याला आणला आम्ही, कांड्यावर पळावला, तळात आहे ना बैल तळ सोडत नव्हता. नंतर इतकं स्पीड लावायचं कारण हळूहळू हळूहळू रुटीनवर आला तो. आल्यानंतर कांड्यावर एकदम फॉर्मला राहिला. 20 फुटाहून कांड्यावर झोपलेला आहे तो, चांगल्या चांगल्या बाऱ्यांपुढे झोपलेला आहे.
हम्म, हम्म. 20 फुटावून पण पळालाय म्हणायचं नाही.
हो,
आता त्या नावाकडे येईन, त्याचं नाव परत एकदा सांगा.
त्याचं नाव शिल्परी.
हा, आता हे नाव म्हणजे नाही का कोणत्या एखाद्या दुसऱ्या प्राण्याचं आहे का किंवा काय काय असं नाव ठेवण्याचं कारण काय?
नाव ठेवायचं असं कारण आहे, तो जेव्हा आणला होता त्याची परिस्थिती तशी होती, एकदम तिडतिड्या शरीराचा.
हा. हा. हा, हा, हा.
ते आपण नाही का काय चिल्पर म्हणजे ते एकदम असं लुक्ख होतं.
हा, हा.
ते नाव बी मीच ठेवलेलं आहे त्याचं.
हा, हा. <laughs> नाही, घाटात आतापर्यंत असं नाव मित्रांनो कोणी ऐकलं पण नसेल, मी पण पहिल्यांदाच ऐकतो. त्या दिवशी बॅनर ज्यावेळेस पडला ना त्यावेळेस पण मी जरा वेगळा विचार केला, म्हणलं असं कसं नाव नाही का बाबा. <clears throat>
बैल सगळीच फॉर्मला होती, बैल पळतेत बी चांगली, बैलाला बैल भेटला पाहिजे.
हा.
आणि ह्याच्या आधी आपला बजरंग म्हणून एक गोरा होता, साहेब केसरी जे झाली ला तिसऱ्या दिवशी गाठा राजा होता.
हम्म. हा. हा, हा.
ते लोकांनी काय केलं, बैल जवळ पळतात, बैल वापरून घेतली, नंतर थोडा कमी झाला, बैल सोडून दिली.
हा. हा.
त्याच्यामुळे बैल म्हणजे नाव जे रेसमध्ये होतं ते मागं आलो. आपण सगळ्यांना सहकार्य करत राहिलो, पण ज्यावेळेस आपल्या वेळ आली तेव्हा आपल्याला कोणी सहकार्य केलं नाही.
हम्म, हम्म, हम्म.
आता आम्ही मित्रमंडळी पहिल्यापासून आम्ही संघ आहे, तर मग असा निर्णय झाला की आपल्या आपल्यातच काहीतरी करायचं, होईल ते आपलं होईल ना.
हम्म. बरोबर आहे ना, समजा दुसऱ्यात हो नाही तर पार पाचव्यात हो नाही तर उभी राहू, जे होईन ते आपल्यातच.
हा, मधून सोडून न्यायची बी आपली तयारी आहे ना.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे आम्ही असा निर्णय घेतला की आपल्या आपल्या जुळवायचं, आणि देवाने त्याला यश बी दिलं.
हम्म, हम्म. नाही पण काय होतं आता समजा एवढे भले भले तिथे रथी महारथी होती, त्या रेंजला पळायचं म्हणजे नियोजन पाहिजे किंवा काय गोष्टी तुम्ही दोन्ही बैलांमधल्या पाहिल्या असतील ना बाबा, हा हे जुकाट तेवढ्या रेंजला पळू शकते. समजा बारी होणे, आता मागाशी समजा कार्तिक शेटा आणि त्यांनी सांगितलं बाबा आमची 2 नंबर मध्ये होईन ही आमची अपेक्षा होती, पण त्याच्या पुढे जाऊन त्यांनी बारी नेऊन ठेवली, तर मग काय सांगशाल वैशिष्ट्य वगैरे किंवा?
विषय असा आहे की त्याला बैलच कधी चांगला भेटला नाही, म्हणजे कायम त्याला ढकलणार, त्याला ढकललेलं डुकललेलं सण होत नाही.
हा. हम्म, हम्म, हम्म.
दुसरी गोष्ट, मोठा बैल असला तर दाब दडप करू शकतो.
हम्म.
मग आम्ही असं नियोजन केलं की वासरू असल्यावर बैल त्याच्यावर चाल करणार, वासरांनी याला चिडवलं की हा चिडणार, कारण हा चिडकाच आहे ऑलरेडी, आणि ते हा रागीट बैल आहे.
शिस्तीत. हा. हम्म, हम्म, हम्म. रागीट बैल आहे. हा.
आणि वासरांनी बाजू दिली, त्यांनी त्याचं काम परफेक्ट केलं.
हम्म, हम्म.
वासरू जोला पळायचं कारण अख्खा हा बैल आहे, कारण तळ ते शेंडा तिन्ही फेऱ्या बघायच्या, कुठं ढकला ढकली नाही काय नाही, हाय हे तळ ते शेंडा एक पळालेला आहे.
हा, हा, हा. हम्म. नाही, शिस्त एकदम फक्कीत. हा विषय तोच आहे ना, जिथं सुटले तिथंच बाहेर निघाल्यामुळं एवढ्या आतमध्ये आले तुम्ही, जवळजवळ तिथं नाही म्हणलं तर 3-4 पॉईंटचा फरक पडतो. आणि ह्याच गोष्टी मला तरी वाटतं मी आता जे नवीन पिढी ना यांना ह्या कळत नाही. काय होतं, नुसतं स्पीड बघून चालत नाही, कुठंतरी शिस्त पण लय महत्वाची आहे बैलांना.
<clears throat> आता म्हणजे नाही का, आता तुमचं स्ट्रगल जर पाहिलं तर भरपूर मोठे, तुम्ही म्हणता लोकांनी वापर केला किंवा ज्यावेळेस अडचणीचा काळ आहे त्यावेळेस कोणी मदत करीत नाही. आता दादा म्हणले बाबा कालच मी त्या दिवशी बारी झाली, तिथून पुढे भरपूर लोकांचे.
हा, भरपूर जणांचे फोन.
हा, तर मग आता तुमची म्हणजे लोकांना प्रतिक्रिया किंवा जी सहकार्याची भावना तुम्ही याच्या आधी ठेवली, लोकांना बैल वाटली, तर आता इथून पुढे कसं नियोजन असणार आहे?
तिथून पुढं कसं आहे, कुणाला दुखवायचं नाही, कुणाला वाईट बोलायचं नाही, एवढंच आमचं आहे.
हम्म, हम्म, हम्म,
आपलं चाललंय ते असंच चालून द्यायचं. कारण चांगल्या काळात 50 जण येतात, वाईट काळातला सोबती हा शेवटपर्यंत असतो.
हम्म. शेवटपर्यंत. हम्म, हम्म, हम्म. <laughs> याच्याच बरोबर मी आता परत तुम्हाला तोच प्रश्न विचारीन का बाबा काय शिकले ह्याच्यातून, बैलगाडा शर्यतीतून काय शिकले?
याच्यातून तसं मी जवळजवळ ना 20-22 वर्ष गाडा क्षेत्रातच आहे.
हा.
कायम मित्रांसंग असायचो, सगळ्या गोष्टी अनुभव येत गेले, सगळ्या गोष्टीच्या सगळ्या गोष्टी होत गेल्या.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर आता आमचं हे चालू झालं, काकांना नाद नव्हता.
हम्म.
आज 3-1 वर्ष झाले ते ना, म्हणजे एक वासरापासून सुरुवात झाली. त्यांचा पाण्याचा व्यवसाय, शेती बिती सगळं बघून काका कधी इकडे मागं बी येत नव्हते. पण एकदा ते माया लागली जनावरांची, मायाच लागली.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हे म्हणतात ना, एखाद्या जीव लागला की करमत नाही, तशी तरा झाली जनावराशिवाय आता करमत नाही.
तेवढं आहे ना. मग बैल काय असेल किंवा काय असेल, शेतकऱ्याचा थोडक्यात नाही का जिव्हाळ्याचाच विषय.
बरोबर.
<clears throat> आता म्हणजे भविष्यात आता अजून बैल आहेत दावणीला तुमच्या, तर कसं नियोजन वगैरे असणार आहे? किंवा आता समजा एवढे पैसे जर बैलगाड्याला लावले तर त्यातून आपल्याला काहीतरी काय म्हणतात ना मिळाले पाहिजे, भले ते आनंद असेल किंवा सुख समाधान असेल, काही पण असेल, पण ते मिळणार आहे का तुम्हाला किंवा मिळतंय का, काय सांगशाल त्याबद्दल?
मेन म्हणजे याच्यात आनंदच भेटतोय आणि आपण चार मुख्य जनावर चित्रपाला खायला घालतोय, त्याचं एक आपल्याला समाधान आहे.
हम्म. हा.
त्यांची दुवा बी लागते ना.
हम्म, हम्म, हम्म. आता त्याची खरेदी वगैरे कुठून केलेली काय?
कुणाची?
हे
तो गाडीतून घेतलेला आहे.
हा, इथं म्हणजे गाडी आपल्या इथं आलेली त्यातूनच घेतलेली.
हा, सांगोल्यात गाडी आली होती, तिच्यात बाळकच्ची,
हम्म, हम्म. हा. हा, हा, हा.
तर बाप्पा करांड्यांच्या गाडीतून घेतलेला आहे तो.
हा. हा, हा. कधी खरेदी केलेली त्याची काय?
त्याची मला वाटतं गेल्या वर्षी खरेदी झालेली, एंडिंगलाच सीझनच्या एंडिंगला.
हम्म. हा. वय वगैरे दातात जर सांगितलं तर काय दुसरा आहे?
दातात दुसरा असेल, 2 दात केले असतात, 2 दात आहेत.
हा, हा. आता बालखच्ची एक प्रकार असतो समजा, पण नाही का आता समजा हा अजून अंडेले तर काय पाळण्यात वगैरे काय किंवा ताकदीत त्यांच्या काय बदल वाटतो किंवा काय काय सांगशाल?
नाही आता काय जे ते आता बाळकच्ची म्हणलं तर कसं फालतूगिरी नाहीच ना बायला ग.
हम्म, हम्म, हम्म.
तो हाय स्टेबल आहे कुठलं, म्हणजे नाद हा नाही आपलं, म्हणजे हा तो तिथंच तो अशी फालतू एनर्जी घालवणार नाही कुठं.
हा. जो काय हा राग आहे तो पाळण्यातच दाखवू शकतो नाही का थोडा? हम्म, हम्म, हम्म.
आणि त्याला बी एवढी शिस्त आहे, एकदा बिताड झाला आता त्या संग तुम्ही बघितलं असेल, वासरू आहे एवढं, पहिलीच यात्रा आहे वासराची बी, तो बी शिस्तीला एक नंबर आहे.
हा, वासरू. हा. हम्म, हम्म.
बरं आपण बैल तिथं कांडी जवळ येत होती लोकांची.
तुमचं कांदा अंतर टाकून गेली एवढ्या बारीला. नाही पण काय आता समजा मी बरीच बैल पाहिली बरं का म्हैसूर, आता ही बालकच्ची म्हणलं का तिकडं प्रमाण जास्त आहे म्हैसूरला. आता हा पण त्याच जातीत नाही, म्हैसूरमध्येच येतो, पण तिकडचा जो प्रॉपर म्हैसूर आहे तो टिकत नाही. म्हणजे बालकच्ची आता आपल्याकडे भरपूर 4-5 बैल यायची आज टॉपला पळत ते.
हाय ना, हाय ना,
मग काय बदल नाही ओरिजिनल जो म्हैसूर आहे तो आणि ह्याच्यात काय बदल वाटतो तुम्हाला? काय कधी पाहिले का? आता तुमच्या दावणीला म्हैसूर पण आहे.
हाय. आता शेवटी काय बेरड बेरड जात बघूनच आपण सगळ्या गोष्टी करतो ना.
हा.
हातापायचं स्ट्रक्चर बायटा बैल आहे ते बघून घेतलाय फक्त त्याला.
हम्म हम्म हम्म. हा. आता किती 3 वर्ष झाली ना आता ते, तर मग नाही का बक्षीस वगैरे आतापर्यंत किती भेटलेत काय?
बक्षीस बिक्षीस काही नाही. तसं बैल आपण कायम तुम्हाला मगाशी बी सांगितलं, कायम आपण झुपायला दिलं जुगलबंदीत.
मग याला त्याला जुगलबंदी. हा. हम्म, हम्म. <clears throat> नाही ना, पण असतं ना कधीतरी बाबा एखादी ट्रॉफी आपल्याला नेली पाहिजे किंवा काय किंवा बा.
नाही तसं काय आपल्या अपेक्षाच नाही, आपण समाधानी माणसं आहे.
अहो, इतक्या वर्षामध्ये
हा.
आमची 3 बैल टॉपला पळाली, 3 ते 4 गाडीमध्ये आम्हाला एक ट्रॉफी सुद्धा आमच्या घरात नाही भेटली. पण आमच्या ह्या बैलांनी आम्हाला आहे ना डायरेक्ट ट्रॅक्टरच घरी आणून दिला, हे अपेक्षेपेक्षा जास्त दिलं.
हा हा हा. <laughs>
म्हणजे बैल पळाली आमची भरपूर, पण ती कालांतराने थोडी मागं पडत गेली आणि चांगली बैल न मिळाल्यामुळे ती मागच राहिली.
कमी काळात म्हणायचं थोडक्यात नाही का? हा हा हा. हम्म, हम्म, हम्म. <clears throat> इकडे या तुम्ही, इथे. आता मला एक सांगा, आता आपण ज्यावेळेस चर्चा करतोय त्यावेळेस प्रत्येक वेळेस हाच विषय येतो का बाबा किती पळणारा बैल असला तरी पण मार्केटमध्ये किंवा काय म्हणतात ना बैलगाडा शर्यतीमध्ये प्रत्येकाची एक लेवल बनलेली आहे. समजा 2 नंबरवाला 2 नंबरवाल्या बरोबर पळतोय. आता ज्या जुगलबंद्या होत्यात मोठ्या मोठ्या, ज्याचा 1 नंबर मध्ये पळतोय त्या 1 नंबरवाल्याला 2 नंबरवाल्याचा बैल भेटत नाही. तर तुम्ही पण त्याच्यातून गेले ते, तर काय म्हणजे अनुभव वगैरे काय काय आले?
नाही, अनुभव खूप आलेला आहे की ज्या टाइमला आमचा हा बैल कांड्यावर पळत होता त्या टाइमला टॉपला पळत होता.
हा. हा हा.
आमचा अजून एक आहे गब्बर म्हणून, त्या दोघांचं कांड PSI Satpute, झेंड्या धुमाळांच्या झेंड्या पण पळालेली बैल आहे आमची.
हा हा. हा.
म्हणजे त्या काळामध्ये ती म्हणजे गेल्या वर्षी ती पूर्ण त्यांनी कांड्यावरती टॉपला गाजवलेले आहे.
हा हा हा.
त्याच्यानंतर आम्ही एक बैल देत नसल्यामुळे आम्हाला बैल एक एक जुकटात घ्यावा लागला.
हम्म, हम्म,
तर आमचा एक गब्बर म्हणून बैल तो पण खूप चांगला पळाला.
हम्म, हम्म.
नंतर त्याला थोडीशी जरा शिस्तीचा प्रॉब्लेम झाला, आम्ही तो बैल असाच बांधून ठेवलेला, झोपलाच नाही अजून, कारण जोपर्यंत तो शिस्ती होत नाही तोपर्यंत त्याला झोपायचं नाही.
हम्म, हम्म,
त्याच्यानंतर ह्याला आम्ही बाहेर काढला.
हम्म, हम्म.
ह्याला काढल्यानंतर ह्याला तळ सुटत नव्हता, ह्याला कांड्याच्या पुढे गेल्या खूप गती, म्हणजे शेजारच्याला तो पळूनच देणार नाही.
हम्म.
पण तो पण असाच मागं राहिला की शेवटी आज कुणी पण झुपताना शूटिंग मागतं की मग म्हणणार ह्याला तळ सुटत नाही, त्यामुळे हा बैल मागं राहिला.
बरोबर आहे. हा. तळ नाही. हा.
मागं राहिला तर आम्ही जवळजवळ 10 गाठ त्याचे काढले, पण ह्याची बारी 2 मिली, 10 मिली, 20 मिली, 15 मिली अशीच पडत राहिली.
हम्म,
शेवटी मग आमचे मित्र कार्तिक कुराडे ते काय म्हणले की आपण आपलं घरचंच जुळू. मग घरचं जुळवलं, म्हणलं तुम्हाला जसं करायचं तसं करा. मग त्यांचा तो गोरा ह्याच्याबरोबर धरला, कांड्यावरचा आणि बंट्याचा आणि चिलपरचा जो कट केला आम्ही.
आता हे म्हणजे नाही का, हे जर पाहिलं तर वासरू ते पहिल्याच घाटाला एवढं मोठं यश, तर हा संयम ठेवला एवढे 2-3 वर्ष, त्याचा फायदा झाला म्हणायचं.
नाही, संयम ठेवला ना आपण. आपण जरा घाई केली मध्यंतरी जरा एका बैलाच्या बाबतीत, पण ह्याच्या बाबतीत संयम पूर्णपणे बाळगला. कारण का तर याचं भविष्य आम्हाला दिसतंय. ज्यावेळेस हा तळ सोडणार त्यावेळेस हा गोडाचे.
एक नंबर मध्ये.
आम्ही लय संयम ठेवलेला आहे. आम्ही लोकांना बैलांना कुणाच्या गोठ्यावर जाऊन बसलो नाही आम्हाला बैल द्या म्हणून. मागणाऱ्यांना खूप मागितला पण कुणी दिला नाही. आपलं ह्यांनी आपलं जुळवलं, शेवटपर्यंत आमची जुगलबंदी अशीच राहणार. जोपर्यंत आमची बैल एकसारखी पळतात तोपर्यंत आमची जुगलबंदी राहणार, तोपर्यंत आम्ही जुकाटही फोडणार नाही आणि कांडही फोडणार नाही.
पण
आता कुणी जरी बैल मागितलं तरी आमच्याकडे जोपर्यंत आमचा आहे तोपर्यंत आम्ही नाही फोडू शकत काय.
तुम्हाला मी जाता जाता शुभेच्छा देईन मी. मित्रांनो हे बघा काय होतं माहिती का, आता एक फॅड आले नाही का, 20 लाखाचा, 15 लाखाचा, 40 लाखाचा, 30 लाखाचा. पैसा इथं मॅटर करीत नाही. तुमच्या ओळखी पाळखी नीतिमत्ता साफ पाहिजे, नियोजन परफेक्ट पाहिजे आणि महत्वाचा मुद्दा संयम पाहिजे. ही सगळ्यात मोठी गोष्ट याच्याकडून शिकायला भेटलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आता आपण चरोली या ठिकाणी, तुमचं नाव एकदा सांगा परत.
माझं नाव समीर गारे.
हां, समीर गारे यांच्या गोट्यावरती आहे, त्यांची मुलाखत आपण थोडक्यात घेतलेली आहे. तर त्यांना शुभेच्छा आपल्या चॅनलकडून. अशाच इथून पुढच्या वाटचालीत त्यांना अजून असंच भरघोस यश येत राहू हीच आपल्या चॅनलकडून सदिच्छा शुभेच्छा. आणि दादा मुलाखत दिली त्याबद्दल तुमचे एकदा धन्यवाद परत.
धन्यवाद.